आरशात पाहू.
अगो अगो, एवढी तयार होऊन कुठे चाललीस?
अगं, आपल्या कुणाल दादांनी दहीहंडीचा भव्य दिव्य सोहळा आयोजित केला आहे.
नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपलं स्वागत. दहीहंडी आणि गोपालकाला निमित्त आपल्या सर्वांना मी हार्दिक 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 शुभेच्छा. हिंदू धर्मात वर्षभरामध्ये अनेक उत्सव असतात, सण असतात, राष्ट्रीय सण असतात, बाराही महिने सण असतात आणि महत्त्वाचं म्हणजे श्रावण महिना आला की म्हणजे महिलांसाठी तर ते सणच असतात आणि त्याच्यामध्ये सगळा युवकांचा, युवतींचा आवडता जर सण कुठला असेल तर तो दहीहंडी गोपालकाला. दहीहंडी म्हणजे श्रीकृष्णाचा जन्म आदल्या दिवशी असतो आणि त्या दिवशी त्याची पूजा अर्चा केली जाते, जन्मदिवस साजरा केला जातो आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडीचा उत्सव असतो. अगदी म्हणजे श्रावण महिना सुरू झाला की युवक युवती असतील यांची जी पथक आहेत हे पथक सराव करायला सुरुवात करतात आणि जवळजवळ महिनाभर, म्हणजे नाही म्हटलं तर 3 आठवडे तर तो सराव करतात आणि किती मनोरा रचल्या पाहिजे, किती थर रचले पाहिजेत याचं सुद्धा ते त्यांचा जो कोणी त्यांचा आयोजक असतो तो त्यांना माहिती देत असतो. कुणाला इजा होणार नाही याची सुद्धा ती दक्षता घेतात. काही चोर हंड्यासुद्धा साजऱ्या करतात, काही मंडळ चोर हंड्या साजऱ्या करतात, त्या संध्याकाळी 7 नंतर करतात. आणि दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे जे या दहीहंडी पथकामध्ये जे सहभागी होतात त्याच्यासाठी सरकारने एक इन्शुरन्स पॉलिसीसुद्धा तयार करण्याचा प्रयत्न केला आहे. परंतु 5वा, 6वा, 7व्या थराला जी काय वयाने लहान असतात त्याची काळजी मात्र त्या पथकाच्या मंडळाच्या संयोजकांना ती घ्यावी लागते. मग तिथे आता मुलीसुद्धा तितक्या ताकदीने तयार झालेल्या आहेत आणि अशाच पद्धतीने विविध भारतामध्ये सर्व ठिकाणी हा उत्सव साजरा करत जातो. प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. या शहरामध्ये तर अगदी अगदी उपनगरात गल्लोगल्ली हे उत्सव साजरे होतात. अगदी छोटी छोटी मुलंसुद्धा अगदी 7-8 वर्षापासून सहभागी होतात. अशाच पद्धतीने 21व्या शतकातलं शहर म्हणून मुंबईकडे पाहिलं जातं. या शहरात विविध ठिकाणी मंडळं, संस्था, पक्ष हे दहीहंडीचा उत्सव साजरा करतात आणि लाखो रुपयाची बक्षिसंसुद्धा त्या ठिकाणी जाहीर करतात आणि येणाऱ्या तिथे पाहायला येणाऱ्या लोकांसाठी एक लावण्यांचा असा भारदार असा कार्यक्रम आयोजित करतात. आजच्या युवती ह्या लावणी सम्राज्ञी ज्या आहेत त्यांचा प्रत्येक ठिकाणी लावण्यांचा कार्यक्रम सादर केला जातो आणि अशाच पद्धतीने आजची म्हणजे राजकारणात युवकांनी यायला पाहिजे असं म्हटलं जातं, तसं अनेक राजकारणात युवक येत आहेत. अशाच पद्धतीने नेमकी सीवूडमधले एक शाखा प्रमुख आहेत जे शिवसेना पुरस्कृत हा दहीहंडीचा कार्यक्रम करतात, कुणाल निरभवणे.
हे वयाने लहान आहेत, परंतु आजच्या युवा पिढीला कुठेतरी प्रोत्साहित करण्यासाठी त्यांनी सुद्धा लाखोची बक्षिसं जाहीर केलेली आहेत आणि प्रामुख्याने महिलांसाठी लकी ड्रॉ ठेवलेला आहे, महिलांसाठी वॉशिंग मशीन ठेवलेलं आहे. एकूण 60च्या वरती महिलांसाठी बक्षीस ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये जी महिला युवक महिला पथकं असतील त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी आकर्षक अशी बक्षिसं ठेवलेली आहेत. आणि या उत्सवासाठी महिला किती उत्साही असतात की नाही आपल्याला जायचं, आपल्याला जायचं, आपल्याला जायचं, कुणी आयोजित केलेलं आहे, तर त्या महिला काय उत्साहाने या सहभागी होतात ही आपण आता पाहूया.
अगं हो, मी हे ऐकून आहे पैठणी वाटणार आहे म्हणून.
अगं हो.
राणी वहिनी, सविता वहिनी.
अरे अरे हो, काय झालं एवढं?
तुम्हाला माहित आहे का?
काय?
आपल्या विभागामध्ये चर्चा चालू आहे.
कसली?
कुणाल भाऊजींनी दहीहंडी विशेष पैठणीचा कार्यक्रम आयोजित केला आहे.
अगं हो, आम्ही त्याच बद्दल बोलत होतो. आपल्या इथे जो दहीहंडीचा कार्यक्रम होणार आहे तिथे पथक येणार आहे. त्या पथकामध्ये जो बालगोपाल असणार आहे त्याच्या हातातून लकी ड्रॉची चिठ्ठी काढली जाणार आहे आणि त्यामध्ये यशोदा मातेचा आणि देवकी मातेचा मान म्हणून आपल्याला पैठणी वाटप करणार आहेत.
अगं हो, मीही ऐकून आहे. इथे एक नाही, दोन नाही तर अनेक पैठण्यांचे वाटप होणार आहेत.
अगं नुसत्या पैठण्याच काय घेऊन बसला आहे? मी तर असं ऐकलं आहे की जे मानाची हंडी फोडणार आहेत त्यांच्या हस्ते जे लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे त्या एका भाग्यवान स्त्रीला तर वॉशिंग मशीनही मिळणार आहे.
अय्या, हो, खरंच? अय्या, मग आपण इथे काय करतोय? जाऊया का?
हो, चला.
अरे अरे अरे, पण आपल्याला ठिकाण, वेळ, ऍड्रेस काय माहितीये का?
हो, दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी
सायंकाळी 4 ते 10.
ठिकाण सीवूड धारावी सेक्टर 23, ऐश्वर्या हॉटेलच्या समोर.
शिवसेना पुरस्कृत
श्री कुणाल निरभवणे दहीहंडी आयोजित कार्यक्रम.
हा उत्सव युवकांनी आयोजित केलेला आहे. हा यशस्वी व्हावा यासाठी सर्वांनी त्या नेरूळमधील म्हणजे सीवूड धारावीमधील सेक्टर 23मध्ये एका मैदानामध्ये हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आपण त्या परिसरातील नागरिकांनी, महिलांनी, युवकांनी येऊन त्या पथकांना प्रोत्साहित करावं. हे बातमीपत्र आपणास कसं वाटलं या संदर्भात लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि युवकांना प्रोत्साहित करा. नमस्कार.